मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गासाठी राज्य शासनाने वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपयाची तरतूद केली आहे आणि भूमी अधिग्रहणाचे काम वर्धा जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातने चालूसुद्धा झालेले आहे. ज्या जिल्ह्यातनी या महामार्गाला विरोध होत आहे, जसे कोल्हापूर, सोलापूर, सांगली या पट्ट्यातनी, ते जिल्हा एक तर वगळले जाईल किंवा बागायती शेती न घेता कोरडवाहू जमीन घेण्यात येणार आहे या प्रोजेक्टसाठी. या प्रकल्पासाठी नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन घेण्यात येणार आहे आणि उरलेली बाकीची जमीन जी आहे ते वन विभागाची आहे, दोनशे पासष्ट हेक्टर. तीन हजार सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागातले राहणार आहे मित्रांनो. राज्यातील बारा जिल्ह्यांना हा जोडणारा मार्ग आहे मित्रांनो. आठशे दोन किलोमीटरचा वर्ध्यापासून सुरू होणार आहे तो गोव्याला जाऊन मिळणार आहे. माहूर, तुळजापूर, कोल्हापूरचे अंबेजोगाई असे तीर्थक्षेत्र या महामार्गाशी जोडले जाणार आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून बारा हजार कोटीचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. या निधीतून सुमारे सात हजार पाचशे हेक्टरचे भूसंपादन करण्यात येणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार असून हा महामार्ग महाराष्ट्रातील शक्तिपीठांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न आहे. आठशे दोन किलोमीटरच्या लांबीचा हे महामार्ग पवनार म्हणजे वर्ध्यातून पत्रादेवी, सिंधुदुर्ग व महाराष्ट्र गोवा सीमेला जोडणार आहे. हा महामार्ग राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यांना जोडणार आहे मित्रांनो. गोव्याकडे जाऊन ते कोकणचा जे महामार्ग आहे गोव्याला जोडणार तेला हे कनेक्ट होणार आहे महामार्ग मित्रांनो. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुळजापूरचे तुळजा भवानी मंदिर, परळीचे आपले वैजनाथ मंदिर म्हणजे ज्योतिर्लिंग, ओढच्या नागनाथ ज्योतिर्लिंग असे ज्योतिर्लिंग आणि तीर्थक्षेत्र या महामार्गाशी जोडले जाणार आहे. नागपूर ते गोवा अठरा तासाचा जे प्रवास आहे ते आठ तासावर येणार आहे मित्रांनो. वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातनी या मार्गा महामार्गाला विरोध नाही आहे मित्रांनो. आहे तरी सौम्य आहे, ते फक्त पैशासाठी, म्हणजे जे मोबदला तुम्ही देणार आहात ते वाढवून द्या याच्यासाठी विरोध आहे. बाकी विरोध यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात नाही आहे. ज्या जिल्ह्यातनी याचा विरोध आहे त्या जिल्ह्याला एक तर कट करण्यात येणार आहे, नाहीतर त्याच्या बाजू म्हणजे कोरडवाहू जमीन घेण्यात येणार आहे, म्हणजे वगळणार नाही तर या जिल्ह्याला जर लेस विरोध झाला तर. परंतु हे प्रोजेक्ट म्हणजे महामार्ग होणार म्हणजे होणार आहे मित्रांनो.
राज्य शासनाचा हे निर्धार आहे. त्याच्यासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी इतक्या रुपयाची या प्रोजेक्टला आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.